जाऊयात पुन्हा एकदा baramati मध्ये, कारण baramati बद्दल सगळ्यांच्याच मनात मोठी उत्सुकता होती की baramati चा गड कोण राखणार. अर्थात baramati चा गड हा पुन्हा एकदा अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादीने राखलेला आहे असं म्हणता येईल, पण हा गड राखत असताना भाजपने देखील तिथे आपलं खातं उघडलेलं आहे. 3 जागा भाजपने जिंकलेल्या आहेत आणि यामध्ये आश्चर्य असं आहे की अजित पवारांचे जवळचे म्हणवले जाणारे त्यांचे जवळचे उमेदवार अशी 3 मंडळी जी खरं तर माजी नगराध्यक्ष राहिलेली आहेत त्यांचा भाजपच्या उमेदवारांनी पराभव केलेला आहे. त्याच्यामुळे हा विजय संपादन करत असताना म्हणजे गड तर हाती आलेला आहे, हा गड हाती घेत असताना राष्ट्रवादीला आपले हे उमेदवार का पडले, त्यांचा का पराभव झाला याबद्दलची कारण मीमांसा आत्मपरीक्षण हे करावं लागणार आहे. त्याच्यामुळे भाजपने राष्ट्रवादीला धक्का दिलेला आहे, थोडा का होईना असं म्हणता येईल. पण आता ही दृश्य आपण बघतोय ती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या जल्लोषाची दृश्य आहेत. राष्ट्रवादीने हा विजय मिळवलेला आहे, पुन्हा एकदा आपला गड कायम राखला आहे आणि या विजयानंतरचा हा जल्लोष साजरा करताना सगळे कार्यकर्ते आपल्याला baramati मध्ये दिसून येत आहेत.